महाराष्ट्राचे पराक्रमी योद्धे, आपल्या सर्वांचेच लाडके राजे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्या जीवनात खूप शौर्य पराक्रम गाजवले आणि त्यांच्या पराक्रमाच्या बऱ्याच कथा आजही आपण ऐकत असतो. पण तुम्हाला माहीत आहेत का, काही कथा अशाही आहेत ज्या तुलनेने कमी प्रसिद्ध आहेत आणि आपल्या कानापर्यंत कदाचित पोहोचल्याही नसतील. तशीच एक कथा आज आपण ऐकूयात. पण कथा सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करून घ्या आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, कारण मी असे व्हिडिओ कंटिन्यू टाकत असते, सो तुमच्याकडून मिस व्हायला नकोत. आता वेळ न घालवता आपण ही महाराजांची कथा पहिले ऐकूयात. तर ही कथा आहे प्रतापगडावरची. Pratap gad कुठे? तर तो आहे सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरच्या जवळ जावळी खोऱ्यात. झाले असे की 1656 साली जेव्हा शिवाजी महाराजांनी जावळी प्रदेश जिंकण्याचा संकल्प केला होता, तेव्हा त्या भागावर चंद्रराव मोरे यांचे वर्चस्व होते. हे चंद्रराव मोरे कोण? तर ते आदिलशहाचे सरदार होते. शिवरायांना चांगलेच माहीत होते की मोरे काही सहजासहजी शरण जाणार नाहीत. तरी पण आपल्या राजांनी त्यांच्याशी पहिले शांततेने वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला. पण चंद्रराव मोरे त्यांनी या गोष्टीला पूर्ण विरोध केला आणि फक्त विरोधच नव्हे तर त्यांनी युद्ध करण्याची सुद्धा संपूर्ण तयारी केली. मोरेच्या सैन्याला जंगल आणि डोंगराचा कोना कोना माहीत होता. आता मात्र शिवाजी महाराजांसाठी मोठा धोकाच निर्माण होणार होता. पण आपल्याला आपले राजे माहीत आहेत, त्यांनी अत्यंत चलाखीने रणनीती आखली. त्यांनी काय केले तर त्यांनी पहिले चंद्रराव मोरेंना खूप वाट पाहायला लावली आणि जेव्हा त्यांना असं समजलं की आता सैन्य आणि मोरे दमले असतील, त्यानंतर महाराजांनी त्यांच्या गडावर एकामागून एक हल्ले चढवले आणि हल्ल्यासोबतच महाराजांनी मोरेंची काही विश्वासू माणसेही आपल्या बाजूला ओढली. आता मात्र मोरेंची बाजू ढासळली आणि त्यांना महाराजांना शरण येण्याखेरीज दुसरा पर्यायच उरला नाही आणि आपल्या महाराजांनीही सन्मानाने त्यांची शरणागती स्वीकारली. तर ही कथा आपल्याला काय शिकवते की केवळ पराक्रमच नव्हे तर बुद्धीचा योग्य वापर आणि लोकांच्या मनात विश्वास निर्माण करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. तुम्हाला ही कथा माहीत होती का? हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला ही विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका पराक्रम कथेसोबत.